मी इंदिरा संत यांची बहावा ही कविता सादर करते. नकळत येती, नकळत येती ओठावरती, तुला पाहता शब्द वाहा वाहा. सोनवरखिले झुंबर लेऊन दिमाखात हा उभा बहावा.
वा.
लोलक इवले धम्मक पिवळे, लोलक इवले धम्मक पिवळे, दवबिंदूतून बघ लुकलुकती, हिरवी पर्णे जणू कोंदणे, साज बाजूचा तया चढवती. कधी दिसे नववधू बावरी, कधी दिसे नववधू बावरी, हळद माखली तनु सावरते.
मस्त.
झुळकी संगे दल थरथरता, डुलू कानीचे जणू हालते. युवतीच्या कमनीय कटीवर झोके घेई रम्य मेखला, युवतीच्या कमनीय कटीवर झोके घेई रम्य मेखला, की धरणीवर नक्षत्रांचा गंधर्वांनी झुला बांधला.
वा वा.
मस्त.
सुंदर.
पीतांबर नेसुनी युगंधर, पीतांबर नेसुनी युगंधर, जणू झळकला या भूलोकी. पुन्हा एकदा पार्थासाठी गीताई तो सांगे श्लोकी.
गीताई तो
सांगे श्लोकी, गीताई तो सांगे श्लोकी. ज्या ज्या वेळी अवघड होई, ज्या ज्या वेळी अवघड होई, ग्रीष्माचा तुझ दाह सहाया, त्या त्यावेळी अवतरेन मी बहावा रूपे तुझ सुखवाया, बहावा तुझे रूप सुखवाया.